नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आनंदाची बातमी आहे लाडकी बहीण योजना संदर्भात. एकंदरीत आता आचारसंहिता संपत आलेली आहे. आपण बरेच दिवसापासून वाट बघत होतो की लाडक्या बहिणींना पैसे कधी यायला सुरुवात होतील, कारण एकदाच आचारसंहिता संपली की पैसे सुद्धा यायला सुरुवात होणार आहे. म्हणून आजची सर्वात मोठी अपडेट आज आपण पाहणार आहोत लाडक्या बहीण योजना संदर्भात. आता पैसे यायला सुरुवात होणार आहे, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, लक्षात ठेवा, उद्या सकाळी एकवीसशे प्लस एकवीसशे बरोबर दोन चार हजार दोनशे रुपये एकवीस नोव्हेंबर म्हणजे आजची एकवीस तारीख आहे, आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बँकांना देखील आदेश दिले गेलेला आहे. मुख्यमंत्र्यांची सर्वात मोठी घोषणा आहे. आता बघा, आज लाडक्या बहिणी लाडक्या बहिणींना आता झालं, निवडणूक झाली, सर्व झालं, काल मतदान पण झालं. आता निकाल जे आहे ते तेवीस तारखेला निकाल लागणार आहे आणि या निकालामध्ये नेमका सत्ता कोणाची येते हे आता पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मुख्यतः दोन सत्ता आहेत, दोन पक्ष महत्त्वाचे आहेत. कोणकोणते तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. एक आहे महायुती, ठीक आहे, एक महायुती आणि दुसरा आहे महाविकास आघाडी. या तीन महत्त्वाच्या पक्ष आहेत, ज्या ठिकाणी तीन तीन पक्ष एका युतीमध्ये आहे. या ठिकाणी सुद्धा तीन पक्ष आहे, या ठिकाणी सुद्धा तीनच पक्ष आहे. या ठिकाणी बी जे पी आहे, त्याच्यानंतर काँग्रेस आहे, त्याच्यानंतर शिवसेनेचा बी जे पी आहे, त्याच्यानंतर शिवसेना आहे एकनाथ शिंदे साहेबांची, त्याच्यानंतर पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे. आणि इकडे जर आपण बघितलं तर इकडे सुद्धा काँग्रेस आहे, त्याच्यानंतर शिवसेना आहे उद्धव साहेबांची आणि त्याच्यानंतर पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे. म्हणजे तिन्ही ठिकाणी तीन तीन महत्त्वाचे पक्ष आहेत. जर समजा सत्ता ही महायुतीची आली, आता यांची सत्ता आली तर यांनी तर म्हटलेलं आहे एकवीसशे रुपये आम्ही द्यायला सुरुवात करू डायरेक्ट, कारण ऑलरेडी हे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये देत आहेत. आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेच्या मार्फत जवळपास साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि विशेषतः ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे महिने पैसे ॲडव्हान्समध्ये जमा झाले होते. आता जर समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ही जी काही योजना आहे ही बंद पडणार का, किंवा या योजनेच्या माध्यमातून महिलांना जे काही पैसे दिले जात आहेत ते देत राहतील का? तर बघा, जर महाविकास आघाडी सरकार आली तर यामध्ये महिलांना म्हटलेलं आहे की प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये महिन्याला तीन हजार रुपये आम्ही पाठवणार आहोत महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून. ठीक आहे. आता जर आपण बघितलं काँग्रेसची सत्ता कर्नाटक या ठिकाणी सुद्धा आली आहे, आहे ना, आणि त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी ही योजना राबवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच पद्धतीने ते आता महाराष्ट्रभर राबवू शकतात. लाडकी बहीण योजना ज्या महिलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या महिलांना पुन्हा समजा ही योजना बंद झाली किंवा या योजनेच्या नावामध्ये बदल झाला, ठीक आहे, या योजनेच्या नावामध्ये बदल होऊन ते काय होणार आहे, महालक्ष्मी योजना होणार आहे. तर हेच जी काही महिला असणार आहे ते महालक्ष्मी योजनेमध्ये येऊन जाईल आणि महिलांना तीन हजार रुपये प्रति महिन्याचा पण लाभ मिळणार. पण बघायला गेलं तर हे प्रॅक्टिकली महिलांना पैसे देण्याचं काम चालू आहे आणि इथं बघायला गेलं तर देणार आहे आश्वासन आहेत, बाकी पुढे काही होईल काही सांगू शकत नाही. आता महत्त्वाचं बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात अनेक विद्यार्थ्यांना पैसे, अनेक महिलांना प्रश्न पडलेले आहेत लाडकी बहिणीचं बँकेसंदर्भात की बाबा या कोणत्या बँकेत खाता असायला पाहिजे, कोणत्या नसायला पाहिजे, त्यामुळे काही प्रॉब्लेम येतोय का? कारण मागे आपण बघितलं बहुतेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते. तर बघा तुम्हाला एकच सांगेल मी, पतसंस्थेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल पतसंस्थामध्ये, तर या ठिकाणी फक्त तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. ज्या महिलांनी पतसंस्थेचा रजिस्ट्रेशन केलंय त्याच महिलांना प्रॉब्लेम येणार आहे. बाकी कोणत्याही बँकेत असेल, वाटल्यास तुमचं जर पोस्ट खात्यामध्ये जरी असेल अकाउंट तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, अकाउंट असेल तरी काही प्रॉब्लेम नाहीये. आता बघा तुम्हाला सांगितलं मी, आता आचारसंहिता संपणार. ठीक आहे, आता निवडणुका झाली, त्याच्यानंतर मतमोजणी झाली, मतमोजणी झाली, तेवीस तारखेला आता निकाल लागणार आहे. आणि निकाल लागल्यानंतर सत्ता कोणाची पण येऊ, महाविकास आघाडीची येऊ का महायुतीचं येऊ, महिलांचा फायदा होणारच आहे. महायुतीची सत्ता आली तर एकवीसशे रुपये प्रमाणे महिन्याला मिळणार आहे. ठीक आहे, आणि यामध्ये बदल जे करण्यात येणार आहे एकवीसशे वरून तीन हजारचा सुद्धा बदल करणार आहेत असं म्हटलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला पंधराशे झाले, त्याच्यानंतर आता एकवीसशे रुपये आणि त्याच्यानंतर तीन हजार पण या ठिकाणी होऊ शकतात. काही असो, या ठिकाणी महिलांना फायदा असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आता पैशाची तारीख तुम्हाला मी याच्या अगोदर सुद्धा सांगितली होती की नेमकं पैसे तुम्हाला कधी मिळतील. आता बघा, आता आचारसंहिता संपली, आचारसंहिता संपल्यावर तेवीस तारखेला निकाल लागेल. निकाल लागला रे लागला की चोवीस तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होतील. पण यामध्ये काय झालंय, जर सत्ता ही महायुतीची आली, ओके, महायुतीची सत्ता आली तर तुम्हाला पैसे चोवीस तारखेला लगेच मिळणार. जर समजा याच्यामध्ये सत्ता पलट झाली, उदाहरणार्थ जर घेतला आपण महाविकास आघाडीचा सत्ता आला, ठीक आहे, महाविकास आघाडीचा सत्ता आला तर काय होणार, यांची सत्ता स्थापना होणार, यांचे मंत्रिमंडळ बसणार, मंत्रिमंडळ बसल्यानंतर पहिली बैठक होणार आणि या बैठकीमध्ये निर्णय घेतला जाणार. म्हणजे जर यांची सत्ता आली तर साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये पैसे यायला सुरुवात होऊ शकते, कारण एक महिना तर कालावधी लागणारच या सर्व गोष्टींना. पण जर महायुतीची सत्ता आली तर विषयच येत नाही, चोवीस तारखेलाच तुम्हाला पैसे मिळून जातील. ठीक आहे, आता महिलांना जर आपण बघितलं पैसे किती मिळणार आहेत बघा, लाडक्या बहीण योजनेमार्फत महिलांना काही महिलांना फक्त साडेचार हजार रुपये जमा झाले होते, म्हणजे या महिलांचे मागचे तीन हजार रुपये पेंडिंग, ओके, आणि एकवीसशे रुपये चालूचे असणार आहे, असे पाच हजार शंभर रुपये त्या महिलांना मिळणार. काही महिलांचा फक्त तीन हजार रुपये जमा झाले होते, बाकीचं पेंडिंग आहे, किंवा काही महिलांचा एकही रुपया जमा झालेला नाही, अशा महिलांना काय होणार आहे, पूर्ण साडेसात हजार रुपये ते आणि प्लस एकवीसशे रुपये हे आत्ताचे, असे जवळपास नऊ हजार सहाशे रुपये महिलांच्या अकाउंटला येणार आहेत. म्हणजे ज्यांना एकही रुपया आतापर्यंत मिळालेला नाही अशा महिलांच्या खात्यामध्ये नऊ हजार सहाशे रुपये येणार आहेत. त्यामुळे महिलांना टेन्शन घेऊ नका. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे बघा, अतिशय महत्त्वाची आहे, व्हिडिओ कंप्लीट बघत राहा. आणि सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी या योजनेविषयी महत्त्वाची माहिती नेहमीच घेऊन येत असतो. आता बघा दुसरं महत्त्वाचं काय आहे, आणखी तुम्हाला अडीच हजार रुपये मिळणार आहेत. काही महिलांना मिळालेले आहेत, काही महिलांना बाकी आहे, भरपूर महिलांना मिळालेले देखील आहेत. आता हे अडीच हजार रुपये कसले देत आहेत तर बघा, गॅसचे वर्षातून तुम्हाला तीन गॅस मोफत देणार आहेत. या तीन गॅस जे काही मोफत देणार आहे यांची प्राइस एक राऊंड फिगर अडीच हजार रुपये पकडण्यात आली आहे. म्हणजेच महिलांना अडीच हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सुद्धा या पद्धतीने जमा होणार आहे. जर बघितलं आपण नऊ हजार सहाशे नऊ हजार सहाशे ते आणि प्लस यांचे अडीच हजार असे जवळपास ज्या महिलांना एकही रुपये आलेले नाही अशा महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे येण्यास सुरुवात होतील बारा हजार शंभर रुपये. ठीक आहे, अशा पद्धतीने या महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल आपल्या महिलांमध्ये नक्की शेअर करा. चला तर महिलांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.